समर्थ क्रॉप केअरचे संचालक आणि उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी सोलापूर दौऱ्यावर असताना वागदरी येथील कंपनीचे संचालक प्रकाश मंगाणे यांच्या शेतात गो फार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग अंतर्गत यशस्वीपणे आंबा आणि पेरूची लागवड करण्यात आली. लागवडीच्या वेळी परिसरातील अनेक शेतकरी उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर गवळी यांनी शेतकऱ्यांना गो फार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग संकल्पनेची सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले, गो फार्मली एक अशी प्रणाली आहे जिथे शेतकरी आणि खरेदीदार यांच्यात पेरणीपूर्वीच करार होतो. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळते, हमीभाव मिळतो आणि उत्पादनाचे थेट बाजाराशी जोडले जाते. प्रकाश मंगाणे यांच्या शेतातील लागवड ही याच योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीचे प्रत्यक्ष उदाहरण आहे. डॉक्टर गवळी पुढे म्हणाले, राज्यभर ही योजना राबवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना जागतिक बाजारपेठ मिळावी, आधुनिक शेतीसाठी साधने उपलब्ध व्हावीत आणि उत्पन्नात वाढ व्हावी यासाठी आम्ही सातत्याने काम करत आहोत. गो फार्मली अंतर्गत केलेली ही पेरू आणि आंबा लागवड शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा, आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.